ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
मी पण लंगोट बांधून तयार आहे;खासदारांचा जोतीषावर जास्त विश्वास, संजय पाटील यांच्यावर विशाल पाटील यांची टीका. मी पण लंगोट बांधून तयार आहे, त्यांचा ज्योतिषावर खूप विश्वास आहे, ते खूप महाराजांकडे जातात, अशी टीका संजय पाटील यांच्यावर विशाल पाटील यांनी केली आहे. पाहूया विशाल पाटील पुढे काय म्हणतात.
येऊ दे येऊ दे, त्यांनी पण आधी येऊन दाखवू दे, एकटं कवच काढून चड्डी घालून. मी पण लंगोट बांधून तयार आहे, पण नसताना कशाला नाही ती चर्चा करायची? मग ती चर्चाच महत्वाची नाही ना.
नाही, सांगली
त्यांनी तसं बोलत नाही तर मी पण बोलत नाही, बोलले तर बघू.
नाही सांगलीच्या सांगलीच्या खासदारांनी दीड महिन्यापूर्वी झालेल्या एका प्रेसमध्ये विशाल पाटलांनी रणांगणात येऊन दाखावं असा जो शब्द वापरला, पळ काढू नये, तर हे त्याच वेळी त्यांना माहिती होतं का तुम्ही रणांगणात नसणार किंवा त्याला बाजूला जाणार
पळ काढू नये. पळ काढू नये.
माहीत नाही, त्यांचा ज्योतिषावर विश्वास जास्त आहे, ते खूप महाराजांकडे जातात, कदाचित त्यांना असा कुठला तरी साक्षात्कार झाला असेल.
असं?
महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.